इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रम इंग्रजी विषयामधील युनिट टू पॉईंट फोर हे आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये पाहिलं. आता आज आपण कोण कोठे राहतो हे इंग्रजीमधून पाहणार आहोत. आणि शेवटी नंतर बघा, इथं छोटी छोटी वाक्य तयार करायची आहेत ह्या दिलेल्या शब्दांवरून. ती वाक्य देखील आपण तयार करणार आहोत. माझ्या पाठीमागे वाचा. Look, listen and repeat.
Look, listen And repeat.
Man कोण आहे हा? मॅन. मॅन म्हणजे कोण?
माणूस.
आणि हे आहे होम. होम म्हणजे काय?
घर.
मग माणूस कुठे राहतो?
घरात.
माणूस घरात राहतो. काऊ.
काऊ.
काऊ म्हणजे काय?
गाय.
काऊशेड.
कावशेड.
काऊशेड म्हणजे गोठा. गाय गोठ्यात राहते.
गोठ्यात राहते.
डक. डक डक म्हणजे बदक.
डक.
पॉन्ड. पॉन्ड म्हणजे तळे. बदक तळ्यात राहतो.
बदक तळ्यात राहतो.
बी. बी म्हणजे मधमाशी आणि बीहाईव्ह. बीहाईव्ह म्हणजे मधमाशीचे पोळे. मधमाशी पोळ्यात राहते. टायगर. टायगर म्हणजे वाघ आणि डेन म्हणजे गुहा. वाघ गुहेत राहतो.
वाघ गुहेत राहतो.
बर्ड.
बर्ड.
बर्ड म्हणजे पक्षी. नेस्ट आणि नेस्ट म्हणजे घरटे. पक्षी घरट्यात राहतो. मंकी. मंकी म्हणजे कोण?
माकड.
ट्री म्हणजे
झाड.
मंकी झाडावर, माकड झाडावर राहते हा किंवा झाडात राहते. स्पायडर. स्पायडर म्हणजे काय रे बाळांनो?
मकडी.
मकडी हिंदीत झालं, मराठीत कोळी. स्पायडर म्हणजे कोळी. वेब. वेब म्हणजे जाळे. कोळी जाळ्यात राहतो. हा, कोळी त्याचं जाळं स्वतः बनवतो आणि त्या जाळ्यात राहतो. आता इथं आपल्याला छोटी वाक्य तयार करायला सांगितलेली आहेत. आधी हे वाचा माझ्या मागे. Man home.
Man home.
Cow cowshed.
Cow cowshed.
Duck pond.
Duck pond.
Bee beehive.
Bee beehive.
Tiger den.
Tiger den.
Bird nest.
Bird Nest.
Monkey tree.
Monkey tree.
Spider web.
Spider web.
आता हे आपल्याला याच्यापासून वाक्य तयार करायचे. कसं ते बघा, इथं एक दिलंय त्यांनी, Man lives in a home म्हणजे माणूस घरात राहतो. आता आपण वाक्य तयार करून त्याच्या अर्थही बघूयात. Man lives in a home.
Man lives in a home.
सांगा अर्थ काय याचा?
माणूस घरामध्ये राहतो.
छान. Cow lives in a cowshed.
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 गाय
गोठ्यात राहते.
छान. Duck lives in a pond.
Duck lives in a pond.
बदक तळ्यात राहतो. Bee lives in a beehive.
Bee lives in a beehive.
मधमाशी पोळ्यात राहते. छान. Tiger lives in a den.
Tiger Lives in a den.
वाघ गुहेत राहतो.
गुहेत राहतो.
छान. Bird lives in a nest.
Bird lives in a nest.
पक्षी घरट्यात राहतो.
राहतो.
Monkey lives in a tree.
Monkey lives in a tree.
माकड झाडात राहते किंवा झाडावर राहते.
माकड
ठीक आहे. Spider lives in a web.
Spider lives in a web.
कोळी जाळ्यात राहतो.
कोळी जाळ्यात राहतो.
बरोबर आहे. बघा, म्हणजे ह्या शब्दांवरून तुम्ही किती छान वाक्य तयार केली. आता हे सर्व वाक्य वाचन आणि लेखनाचा छानपैकी सराव करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.